S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराजा युवा प्रतिष्ठानचा अंमली पदार्थ विरोधी देखावा ठरतोय आकर्षण. सविस्तर वृत्त असे, सातपूर म्हाडा कॉलनी येथील महाराजा युवा प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव साजरा केला जातो. तसेच नवनवीन देखावे हे गणेश भक्तांसाठी सादर केले जात असतात. यावर्षी संस्थापक भूषण गायकवाड व अनिकेत गायकवाड यांच्या आयोजनाखाली आणि मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी देखावा सादर केला आहे. हा देखावा एक अंमली पदार्थाची जनजागृती व्हावी म्हणून सादर केल्याचे यावेळी बोलताना संस्थापक व आयोजक भूषण दिवाण यांनी सांगितले.
नमस्कार. महाराजा युवा प्रतिष्ठानतर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावेळेस आयोजक महाराजा युवा प्रतिष्ठान आयोजक अनिकेत भाऊ गायकवाड व स्वतः मी भूषण दिवाण, तसेच अध्यक्ष पंकज देवकर आणि उपाध्यक्ष साहिल सोळशे अशी पूर्ण सर्व टीम जी म्हाडा कॉलनीमध्ये कायमस्वरूपी कार्यरत असतात. आणि ह्या वर्षीचा आम्ही देखावा नाशिकमध्ये आणि नाशिककरांना लाजवेल असा आम्ही देखावा उपस्थित केलेला आहे. कारण लहान मुलं आणि जी तरुण पिढी व्यसनाच्या अधीन जी जाते त्यासाठी कुठेतरी व्यसनाला आळा घातला पाहिजे आणि व्यसनाला अधीन जाणाऱ्या मुलांना काहीतरी चांगला संदेश दिला पाहिजे. तर आम्ही या गणेश उत्सवाच्या निमित्ताने आम्ही सर्व नागरिकांना आणि सर्व तरुण पिढीला आम्ही देत आहे का ड्रग्सपासून तुम्ही सावध राहा. सिगरेट, दारू वगैरे ह्या व्यसनांचं तुम्ही तुम्ही व्यसन करू नका. याच्याने अनेक संसार, अनेक आईवडिलांचे मुलं हे बरबाद होताना दिसत आहे. आणि नाशिककरांना हेच आव्हान आहे की आपल्या नाशिकमध्ये एम डीचं एवढं मोठं प्रकरण दिसतंय, तर त्या हिशोबाने आपल्या लहान मुलांकडे पण लक्ष द्या. त्यांचे बॅग्स, त्यांचे दप्तर वगैरे आणि त्यांचे मोबाईल पण चेक करा आणि ते काय नशापाणी करता किंवा कोणते ड्रग्ज घेता यांचा तुम्ही कायमस्वरूपी त्यांचा लेखाजोखा घ्या. ही नागरिकांना आणि पालकांना मी आवाहन करतो.
या प्रसंगी भूषण दिवाण, अनिकेत गायकवाड, पंकज देवकर, साहिल सोळसे यांसह मंडळाचे सदस्य आणि मित्रपरिवार उपस्थित होता. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.